Karanja शहर येथील विविध ठिकाणी हजरत टिपू सुलतान जयंती साजरा करण्यात आली. यामध्ये जुना सरकार दवाखाना, बकरा कमेला, विविसापुरा, काजीपुरा, मंगळवार मस्तान चौक असताना नवाब सुभान का चौक आदी ठिकाणी हजरत टिपू सुलतान जयंती हर्ष उल्हासात साजरी करण्यात आली. यावेळी फटाक्याच्या आतिषबाज डीजेच्या तालावर नवयुवकांनी नाचत गाचत हर्षोल्लासात तसेच केक कापून व पेढ्याचे वाटप करण्यात आले. यानिमित्ताने सर्वप्रथम जुना सरकार दवाखाना येथील आयोजित हजरत टिपू सुलतान जयंती निमित्त हाजी युसुफ शेठ पुंजानी यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून हजरत टिपू सुलतान यांना मानवंदना करण्यात आली. यावेळी प्रभाग 10 मधून एमआयएमचे नगरसेवक पदाकरिता उमेदवार रहमत बेग मिर्झा, नाईम ठेकेदार आदी मान्यवरांच्या उपस्थितीत पार पाडला. तसेच सालार गाजी चौक मंगळवारा हाजी युसुफ मोहम्मद सेठ, बिलाल सेठ यांच्या शुभहस्ते उद्घाटन करण्यात आले आहे आणि हजरत टिपू सुलतान यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे आणि त्यांच्या फोटोला पुष्पहार घालण्यात आले व त्यांच्या जीवनावर प्रकाश टाकण्यात आला आणि सालार गाजी ग्रुपच्या वतीने युसुफ सेठ यांच्या नगर परिषदेतील यशासाठी प्रार्थना करण्यात आली. निधी अब्दुल जुबैर यांनी.